दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. विट्यात विटा पेट मॉल नावाने पाळीव प्राण्यांच्या खाद्य व उपयोगी वस्तूंच्या दालनाचा भव्य शुभारंभ शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. सध्याच्या युगामध्ये घरामध्ये विविध प्रकारचे कुत्रा, मांजर पाळण्याचे प्रस्थ आहे. हे प्राणी पाळत असताना त्यांना वेगळे खाद्य द्यावे लागते. हे खाद्य मिळणार कुठे, असा प्रश्न पेटप्रेमींना पडतो. हा प्रश्न सोडवण्यासाठी रोकडे परिवार विटा पेट मॉलच्या माध्यमातून पाळीव प्राण्यांचे pet foods, supplement, accessories, pet grooming, spa centre अशा या दालनाचा भव्य शुभारंभ शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मॉडर्न इंग्लिश स्कूल शेजारी बँक ऑफ इंडिया समोर विटा येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी उदय मेडिकल्स, श्री प्रथमेश मेडिकल्स, विटा पेट शॉप विटा, श्री मेडिकल्स सांगली, वरद कॉम्प्युटर्स विटा व रोकडे परिवाराकडून सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. रमेश जाधव, seven star news, Vita.